अक्कलकोट नगर परिषदेवर नगराध्यक्षपदासह संपूर्ण पॅनल प्रचंड मताधिक्याने विजयी होणार असून नगर परिषदेवर पुन्हा एकदा भाजपचा भगवा झेंडा फडकेल, असा ठाम विश्वास नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी यांनी व्यक्त केलाय. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार नेतृत्व असलेले आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या प्रभावी कार्यशैलीमुळे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचे पवित्र तीर्थक्षेत्र असणाऱ्या अक्कलकोट शहराचा सर्वांगीण विकास वेगाने सुरू आहे. तीर्थक्षेत्राचा दर्जा उंचावण्यासाठी रस्ते, सुविधा, स्वच्छता, धर्मशाळा, पायाभूत सुविधा, पाणीपुरवठा अशा अनेक महत्त्वाच्या विकास योजनांची अंमलबजावणी भाजपच्या माध्यमातून होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. विविध राज्यातून लाखो स्वामी समर्थ भक्त दररोज अक्कलकोटमध्ये दर्शनासाठी दाखल होत असतात. तीर्थक्षेत्राचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आणि आधुनिक सुविधांनी युक्त अक्कलकोट उभारण्यासाठी फक्त भाजपाचा सक्षम असल्याची भावना नागरिकांमधून दृढ होत आहे, असेही मिलन कल्याणशेट्टी म्हणाले. अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मतदानाचा हक्क बजावला असून या प्रतिसादातच भाजपच्या प्रचंड विजयाची चिन्हे स्पष्टपणे दिसत असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
आज रोजी अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचे मतदान होत आहे. मी स्वतः नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. माझ्यासोबत महेश मला किंगळे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक अकरा येथे पन्नास टक्के मतदान झालेलं आहे. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता शंभर टक्के आमचे पंचवीसच्या पंचवीस सीट निवडून येतील, जास्त मताधिक्य निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे.